नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, कांदा संदर्भातील महत्त्वाचा निर्णय काय झालेला आहे, महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची घोषणा संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर महा हवामान माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून जेवढं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता नांदखोळा lasalgaon पट्ट्यात कांद्याने नेत्यांना आणले जमिनीवर. बघू शकता स्क्रीनवरती फेटे अंधाराची जाळी झाले मोकळे आकाश या गाण्याची प्रचिती यंदाच्या निवडणुकीत झाल्याचे दिसून आले आहे. दिंडोरी लोकसभा निवडणुकीच्या निकालाने भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना जोरदार धक्का दिला असून भाजपचा बालेकिल्ला असलेल्या दिंडोरीमध्ये त्यांचा विजयावरून वारू भास्कर भगरे यांनी रोखला आहे. डॉक्टर पवार यांच्या मंत्री झाल्यानंतर मतदारसंघाशी तुटलेला संपर्क, कांद्याच्या प्रश्नाबाबतची उदासीनता आणि रेल्वेगाड्यांच्या थांब्याबाबत समस्या सोडवण्यात आलेले अपयश आणि मतदारांना गृहीत धरल्याने त्यांना मोठ्या फरकाने पराभवाला सामोरे जावे लागले. निफाड तालुक्यातील माजी आमदार सुनील कदम, कल्याणराव पाटील, lasalgaon बाजार समितीचे सदस्य जयदत्त होळकर, माजी पंचायत समिती सभापती शिवा सुरासे, दिलीप मोरे आदी यांनी या ठिकाणी प्रचंड मेहनत घेतली. भाजपचे संकटमोचक या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन यांनी भारती पवार यांच्या विजयासाठी मोठे प्रयत्न केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथे सभा आयोजित करण्यापासून ते मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांवर विविध जबाबदारी निश्चित करण्यापर्यंत महाजन यांनी सूक्ष्म नियोजन केले. अखेरच्या टप्प्यात महाजन हे दिंडोरीत तळ ठोकून होते. मतदारसंघातील प्रमुख गावात त्यांचे कार्यकर्ते सक्रिय होते, तरीही ते पवार यांचा पराभव मात्र रोखू शकले नाही. या ठिकाणी बघू शकता रेल्वे प्रवाशांच्या समस्या सोडण्यात अडचण. गेल्या 5 वर्षात डॉक्टर भारती पवार यांच्याकडून कांदा प्रश्न असलेले किंवा रेल्वेच्या थांब्याबाबत प्रश्न असेल याबाबत नागरिकांनी वारंवार मागणी करूनही त्यांच्याकडे फारसे त्यांनी लक्ष दिले नाही. त्याची सल मतदारांनी मनात होती. येथील एक स्थानिक नेत्याने रेल्वे गाड्या थांबासंदर्भात मंत्री महोदयाला फोन केला. त्यावेळी प्रवासी संघटनेने पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी मंत्र्यांनी रेल्वेचा थांबा नसल्याने पर्यायी मार्गाचा विचार करावा असा अजब सल्ला दिला. आता फोन स्पीकरवर असल्याचं स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांना मात्र घोषित झाली आहे. हमीभाव मागणीसाठी दुर्लक्ष. दिंडोरी मतदारसंघातील सर्वाधिक कांदा उत्पादक शेतकरी मतदार आहेत. मात्र गेल्या 2.5 वर्षात कांद्याच्या दरात सातत्याने झालेली पडझड तसेच गेल्या वर्षी केंद्राने लागू केलेली कांदा निर्यात बंदी या निर्णयामुळे प्रमुख मुद्दा ठरला. कांदा निर्यात बंदी धोरणामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळत नसल्याने शेतकरी प्रचंड नाराज आहे. कांद्याला हमीभाव मिळावा, निर्यात सदैव खुली राहावी अशी आग्रही मागणी शेतकऱ्यांची होती आहे. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करून महाराष्ट्र. धन्यवाद.